नमस्कार. जसं की मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी भरपूर लोक आलेले आहेत आणि त्यांना खूप फजिती होती, त्यांना त्रास होत आहे, त्यांच्यासाठी सगळे हॉटेल पाणी वगैरे सगळं बंद केलेलं आहे. तर माझ्याकडून थोडीशी होईल थोडी मदत मी सकाळच्या नाश्त्याची इथे करत आहे त्यांना देण्यासाठी. आणि इथे मिरची मी पोहे बनवत आहे. जवळपास मी 20-25 किलो पोहे बनवले होते. त्यानंतर मिरची कांदा सगळं चिरून घेतलेलं होतं मी. पोहे मी आणि माझे मिस्टर मिळून आम्ही दोघांनी इथे बनवलेले होते, कारण इथे आम्ही स्वतः बघतोय इथे कारण काय त्रास होतोय ते लोकांना, त्यामुळं ते बरोबर नव्हतं वाटत. आणि मागच्या वर्षी पण मी माझ्या मिस्टरांनी तिकडे नेऊन त्यांना खाण्यापिण्याचं वाटलं होतं, फक्त एवढं की त्यावेळेस मी व्हिडिओ वगैरे काहीच केला नव्हता. आणि आम्ही 20 ते 25 किलोची पोह्यांची तयारी इथे करत आहे. ऍक्च्युली मला पण काहीच आयडिया नव्हती मी कसं करणार, कारण माझ्याकडे मुंबईमध्ये जास्त सामान पण ठेवता येत नाही, किचन पण छोटे असतात, पण मला वाटलं नव्हतं मी बनवू शकेल. पण मी बरोबर आहे त्या सामानामध्येच मी ऍडजस्ट करून खूप लवकरात लवकर त्यांना सकाळचा नाश्ता देण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आणि पोह्यांची तयारी करून घेतलेली आहे. सगळं जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा सगळं फोडणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मिरची मी घाईघाईमध्ये मिरची टाकायची विसरली, तर नंतर मी मिरची इथे टाकून दिलेली आहे, ती व्यवस्थित फ्राय करून घेतली होती. नंतर शक्यतो असे व्हिडिओ मी टाकत नसते, बऱ्याच वेळेला काही काही लोकांना ह्या गोष्टी खटकतात, त्यामुळे त्यांचे ते आतल्या आत त्यांची चर्चा होते, हे असं करते तसं करते, त्यामुळे शक्यतो मी व्हिडिओ टाकत नाही. पण आणि स्पेशली काही काही मराठी पण त्यात मिक्स असतात, पण ह्यावेळेस मी टाकलेला आहे मुद्दामूनच त्यांना समजण्यासाठी की स्वतः तर काही करत नाही, दुसरे करतात तर त्यांनाही असं मग त्यांची मागून असं हे करायचं, हसायचं असं करतं. त्यामुळे माझी तर विनंती आहे की तुम्ही तुमच्याकडून होईल तर काही मदत करा. जेव्हा आरक्षण भेटेल मग तेव्हा नंतर तुम्ही मजा कराल, त्यामुळे आधीच थोडीफार मदत केली तर काही हरकत होत नाही हसण्यापेक्षा. त्यामुळे मी आज इथे व्हिडिओ दाखवते आहे. तर एक मोठ्या कढईमध्ये मी फोडणी मारून घेतली होती पहिले, कारण मला सामान आता शेवटी मी काही उन्हाळ्याचे जे वाळवणीचे डबे होते ते धुवून खाली केले आणि त्यामध्ये काही थोडे ऍडजस्ट केलेले आहे पोहे. आता त्याच्या चवीनुसार साखर मीठ टाकून घेतलेले आहे आणि एवढं एकदम हलवता येणार नाही म्हणून मी मग अशी आयडिया केली की फोडणी पहिले तयार करून घेतली आणि मग त्यानंतर हे सगळं थोडं थोडं क्वांटिटी त्याचे पार्ट केले आणि क्वांटिटीमध्ये थोडे थोडे पार्ट करून मी त्याला मिक्स केलं एका पातेल्यामध्ये. आणि मिक्स केल्यानंतर मग ते पातेल्याला मी वाफ लावून घेतलेली आहे पोह्यांना, मग नंतर वाफ आणून घेतलेली आहे, कारण एवढे 20-25 किलो पोहे मला एकदम बनवणं शक्य नव्हतं. ते सगळं माझ्या मिस्टरांनीच केलेलं आहे काम. आणि अशा प्रकारे मग मी सगळे पोहे थोडे थोडे फोडणी टाकून वाफ आणून एका नंतर मग डब्यामध्ये असे मग भरून वाफ देत गेले.
आणि मग भरत गेले डब्यामध्ये, म्हणजे ते गरम पण राहिले मग नंतर. तर बघू शकता, सगळे पोहे आता इथे बनवून तयार झालेले आहे. शेवटचे काही बॅच राहिलेले आहे, तेवढी बनवून मग आता माझे मिस्टर हे वाटायला घेऊन जातील. सकाळचे ऍक्च्युली बनवता बनवता 9 वाजत आलेले आहे, त्यामुळं लवकरच ते सगळं हे डब्यामध्ये असं मोठ्या डब्यामध्ये भरून त्यांनी नेलं होतं. आणि ते इतके खुश झाले, कारण दुसऱ्या शहरामध्ये गेल्यावर काही कोणी नसल्यावर त्रास होतो. त्यांना पाणी वगैरे सगळं बंद केलं होतं, पण त्यांना मग नंतर असे माझ्या मिस्टरांनी जाऊन तिथे सगळ्यांनी मग पोहे घेतलेले आहे. थोडीफार का असेना, थोडीफार मदत मी करू शकले, त्याचाच मला खूप आनंद आहे. आणि त्यांनी खूप आभार मानले त्यांना. बाकीचे राहिलेले ते डब्बा पूर्ण बांधून दिला त्यांनी सोबत, की रस्त्याने आम्हाला गाडीमध्ये जाताना खायला लागेल म्हणून. तर मला पण खूप छान वाटलं आणि गणपती चालू आहे, थोडीफार सेवा माझ्याकडून पण झाली. तर म्हणूनच मी हा व्हिडिओ टाकणार नव्हते, पण जे लोक मराठ्यांना सपोर्ट करत नाही त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघून थोडी इन्स्पिरेशन घ्यावी. तर बाय.